तुम्हाला खूप छान अशी तांबूलची रेसिपी दाखवते. त्यासाठी बघा मी इथे 100 पानं घेतलेले आहेत. घेतलेली 100 ग्रॅम बडीशोप. 100 पानासाठी साधारणतः एक पानाला 1 ग्रॅम आपण धरून चालायचं. तर मी इथे 100 ग्रॅम बडीशोप घेतलेली आहे, 100 ग्रॅम मसाला सुपारी घेतलेली आहे, एक फक्त चमचा छोटा साखर घेतलेली आहे. चुना आपल्याला हरभऱ्याच्या डाळी एवढाच घालायचा आहे. 5-6 घेतलेले आहेत वेलदोडे, त्यानंतर 4 ते 5 घेतलेले आहेत लवंगा, त्यानंतर एक घेतलेला आहे मी कापूर. बघा थोडासा घेतलेला आहे कात. कात मी इथे छान लागते. चेरी घेतलेली आहे, टुटी फ्रुटी घेतलेली असते. एक वाटी घेतलेला आहे गुलकंद. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात काय करायचंय, बडीशोप घालून घ्यायची आहे बघा. त्यानंतर घेतली मी सुपारी घालून घेतली, कापूर घेतलेला आहे ना, एकच वडी कापराची ती घालून घेतलेली आहे, 4-5 वेलदोडे, त्यानंतर 4-5 लवंगा, 1 चमचा साखर, 2 ते 3 चिमूट घेतलेला आहे फक्त कात. बघा एवढाच चुना मी घालून घेतेय. बघा तुम्हाला दिसत असेल जाडसर असं मी बारीक करून घेतलेलं आहे. खूप थोडंसं पान पण आहे ना, थोडंसं बारीक करून घेणार आहे. आता जो आपण मसाला करून घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. चेरी मस्त असं आपलं तांबूल तयार आहे. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.